NEWS GVB MAJHA, आवाज आम जनतेचा, देशहिताचा. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या जन्मोत्सवानिमित्त पारायण सोहळ्यात आळंदी येथे राज्यभरातून 8000 भाविकांची उपस्थिती. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या 750वा जन्मोत्सव, संत नामदेव महाराजांचा 675वा संजीवन समाधी सोहळा तसेच जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा 375वा वैकुंठ गमन सोहळ्याचे औचित्य साधून श्री क्षेत्र आळंदी देवस्थान आणि आळंदीकर ग्रामस्थांच्या वतीने शनिवार दिनांक 3 मे 2025 पासून ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याला सुरुवात झाली आहे. पहिल्याच दिवशी सुमारे 8000हून अधिक भाविक भक्त पारायणात सहभागी झाले आहेत. ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि हरिनाम सप्ताहाचे उद्घाटन राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आळंदी देवस्थानच्या वतीने प्रमुख विश्वस्त योगी निरंजननाथ यांच्या हस्ते मंत्री चंद्रकांत पाटील यांचा सत्कार करण्यात आला. प्रत्येक भाविकांनी ज्ञानेश्वरीच्या ओव्यातील तत्व आत्मसात करून ज्ञानेश्वरीतील विचारांप्रमाणे आपले जीवन जगले पाहिजे, असे प्रतिपादन उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केले. प्रत्येकाच्या अंतःकरणातील विवेक जागा झाला पाहिजे. खरा आनंद वस्तूंमध्ये नसून प्रेमभावात आहे, हे शिकवणारे संतांचे अभंग आणि ओव्या हेच खरे धन आहे, असे मत विठ्ठल महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे संस्थापक रामभाऊ महाराज राऊत यांनी संत तुकाराम महाराज चरित्र चिंतनाच्या पहिल्या सत्रात बोलताना व्यक्त केले. वारकरी संप्रदाय आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामुळे देव, धर्म आणि देश टिकला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या सोहळ्यासाठी 2 कोटी रुपये दिले. राज्यभरात एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून ज्ञानेश्वरी ग्रंथ मोफत वाटप करणार असल्याची माहिती यावेळी रोजगार हमी, फलोत्पादन, खारभूमी विकास मंत्री भरत गोगावले यांनी सांगितले. दरम्यान शनिवारी पहाटे 6 वाजेपासून पारायणाला सुरुवात झाली. पारायण मंडपातील आकर्षक सजावट, भव्य अशा रांगोळ्या, नामस्मरणाचा जयघोष तसेच व्यासपीठावरील विठ्ठल रुक्मिणी, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराज यांच्या मूर्ती भाविकांचे लक्ष वेधून घेत होत्या. भाविकांच्या निवासाची सोय आळंदीतील शाळा आणि धर्मशाळांमध्ये करण्यात आली. या ऐतिहासिक उद्घाटन सोहळ्याला महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, डॉ. नारायण महाराज जाधव, पंढरपूर संस्थानचे सहअध्यक्ष श्री गहिनीनाथ औसेकर महाराज, मुक्ताई संस्थानचे अध्यक्ष रवींद्र पाटील, आळंदी देवस्थानचे प्रमुख विश्वस्त योगी निरंजननाथ, डॉक्टर भावार्थ देखणे, आमदार बापूसाहेब पठारे, विश्वस्त ॲडव्होकेट राजेंद्र उमाप, ॲडव्होकेट रोहिणी पवार, चैतन्य महाराज कबीर, पुरुषोत्तम महाराज पाटील, रवींद्र महाराज हरणे, पुरुषोत्तम महाराज मोरे, अक्षय महाराज भोसले, संजय घुंडरे यांच्यासह आळंदीतील विविध पदाधिकारी आणि आळंदी पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक भीमा नरके आदी मान्यवर उपस्थित होते.